दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
बस्ती सावरगाव.
हवा कोणाची, आमदार कोण हवा?
हवा सध्या शिवसेनेची. आमदार हा मला शिवसेनेचा म्हणजे मशालीचाच आमदार हा
महाविकास आघाडीकडून मशालीला संधी मिळेल का?
मिळालीच पाहिजे आणि त्याच्यावर तर आम्ही आग्रही आहे.
शक्यता दिसते का?
शक्यता तर जवळजवळ नव्वद टक्के शक्यता दिसतेच आहे.
तर जुन्नर तालुक्याचे आमदार दोन हजार एकोणीसला पवार साहेबांचे झाले होते,
हम्म. बरोबर.
मग आता ती जागा त्यांची आहे, तुम्हाला सोडतील कशी?
सोडतील कशी तर आता महाविकास आघाडीमध्ये तशा काही वाटाघाटी झाल्या तर सुटण्याची तर शक्यता दाट आहेच.
तर कोल्हे साहेबांनी मागे एकदा जुन्नरच्या कार्यक्रमात सांगितलं होतं की महाविकास आघाडीचे जुन्नरचे उमेदवार शरद पवार.
हम्म. हम्म.
त्यांच्या बोलण्याचा अर्थ काय घ्यायचा? शरद पवार म्हणजे तुतारी.
आता हो बरोबर आहे, तुतारी ते म- म्हणणं बरोबर आहे.
ते काल पुण्यात म्हणाले
हम्म.
पवार साहेब राबवतील ते धोरण, बांधतील ते तोरण.
हम्म. हम्म.
तुमची महाविकास आघाडी आहे, म्हणजे जुन्नरमध्ये महायुतीला संधी, सॉरी महाविकास आघाडीला शिवसेनेला संधी मिळण्याची शक्यता फार कमी दिसते.
हो
आपण चर्चा वास्तव केली पाहिजे.
वाणी साहेब, तुम्ही प्रश्न विचारला तो अतिशय म्हणजे तसा तसं पाहू जाता राजकीय परिस्थितीला अनुसरून अतिशय समर्पक आहे. परंतु आम्ही आमच्या पक्षाची बाजू मांडत असताना आणि आमच्या पक्षाच्या अस्तित्वाच्या दृष्टिकोनातून जर खा लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेला आदरणीय अमोल कोल्हे साहेबांचं काम जीवतोडपणे काम केलं आणि ते काम केलं त्याची फलश्रुती निश्चित रूपानं खासदारकीच्या यशात निश्चित रूपानं शिवसेनेचा वाटा फार मोठा आहे हे तिन्ही पक्षांनी मान्य केलेलं आहे. आणि अमोल कोल्हे यांच्या सत्कार समारंभाच्या वेळेला त्यांनी अतिशय त्यांची भावना व्यक्त करताना सुद्धा सांगितलं होतं की माझ्या यशाचं खरं गमक जुन्नर तालुक्यात तरी शिवसेना हा पक्ष आहे आणि शिवसेनेच्या शिवसैनिकांनी केलेलं काम हे निश्चित रूपानं माझ्या यशात फार मोठा त्यांचा वाटा आहे. आणि अशी परिस्थिती जर असली तर मग वरिष्ठांनी सुद्धा निश्चित रूपानं तालुक्याच्या दृष्टीनं जर विचार केला तर शिवसेनेला या वेळेला विधानसभेची उमेदवारी देण्याचे कामी निश्चित रूपानं तशा प्रकारचे जर प्रयत्न केले तर ते प्रयत्न निश्चित रूपानं महाविकास आघाडीचा विधानसभेचा उमेदवार निवडून येणे कामी निश्चित रूपानं यशाच्या दृष्टीनं फार चांगला असेल.
आता महाविकास आघाडीकडे शिवसेनेकडून माऊली खंडागळे, त्याचबरोबर बाळासाहेब दांगट, बाबू पाटे, संभाजी तांबे एवढे इच्छुक आहेत.
हो
योग्य उमेदवार कोण?
नाही, इच्छुक आहेत, इच्छुकांची संख्याही भरपूर आहे, तशी ती प्रत्येक पक्षातच आहे. महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षात आणि घटक पक्षात बरेचसे बरेचसे म्हणजे इच्छुक आहेत, परंतु त्यामध्ये पक्षाच्या दृष्टीनं, पक्षाच्या बांधणीत किंवा प्र पक्ष वाढ वाढीच्या दृष्टीनं ज्यांनी अतिशय प्रयत्न केलेत आणि किल्ले शिवनेरीला, शिवजन्मभूमीला कसा उमेदवार असावा, कसा आमदार असावा आणि तो पक्षाच्या दृष्टीनं आणि राजकीय आणि तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेच्या हित हित जोपासणारा असावा, अशा दृष्टिकोनातून आम्ही काही कोणाला नावं ठेवीत नाही. परंतु आज आमच्या मनात तरी निश्चित रूपानं माऊली शेठ खंडागळ्यासारखा उमेदवार शिवसेनेच्या दृष्टीनं, महाविकास आघाडीच्या दृष्टीने समर्पक राहील.
विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी इकडचा पाण्याचा प्रश्न सोडवलाय.
बरोबर.
शेवटी वास्तव आपण नाकारून चालणार नाही.
नाही नाही नाही
त्यांना इकडे प्रतिसाद कसा मिळेल?
प्रतिसाद आता त्या दृष्टीनं चांगला मिळेल, परंतु आता आम्ही त्या पक्षाचे निष्ठावंत असल्यामुळं निश्चित रूपानं आम्ही जसं खोऱ्याचा स्वभाव आहे माती आपल्याकडे ओढणं, तसं आम्ही आमच्या पक्षाच्या दृष्टीनंच बोलणार, तसं त्यांनाही नावं आम्ही ठेवणार नाही, परंतु आम्ही आमच्या पक्षाची बाजू प्रभावीपणे मांडणार.
माजी आमदार शरद सोनवणे यांचं काम कसं आहे?
शरद सोनवणेंचं पण चांगलं काम आहे,
आशाताई बुचके,
आशाताई बुचकेंचं पण चांगलं काम आहे राहिलेलं, सत्यशील दादांचं पण तशा दृष्टीनं सहकार्य सहकाराच्या दृष्टीनं अतिशय चांगलं.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, मोहित ढमाले,
मोहित ढमाले आता ते जिल्हा परिषदेच्या दृष्टीनं त्यांनी त्यांच्या भागात, परंतु विधानसभेच्या दृष्टीनं संपूर्ण तालुक्याला परिचित असणं आणि संपूर्ण तालुका ढवळून काढून तालुक्याला न्याय देण्याच्या दृष्टीनं किंवा तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं प्रयत्न करणारा, तसं तितकं समर्पण तालुक्यात निश्चित रूपानं नाही.
अंकुश आमले,
अंकुश आमल्यांचं आता कसं जिल्हा परिषदेचा गट त्यांचा तिकडं असल्या कारणानं शरद लेंडे पण आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणि पवार साहेबांच्या सान्निध्यात फार मोठी तपश्चर्या राष्ट्रवादीच्या दृष्टीनं शरद लेंडे सारख्या माणसाच्या आहे.
शरद लेंडे. महाविकास आघाडीमध्ये घडीभर आपण माऊली खंडागळे यांना होल्डवर ठेवू, जर तुतारीला उमेदवारी मिळाली तर महाविकास आघाडीकडून उमेदवार योग्य कोण? अंकुश आमले, मोहित ढमाले, शरद लेंडे,
माझ्या तर माहितीप्रमाणे माझ्या तर माहितीप्रमाणे ऐका ना, माझ्या तर मा माहितीप्रमाणे बऱ्याचशा दिवसाची तपश्चर्या असलेल्या शरद लेंडे साहेबांना तर निश्चित रूपानं जर तुतारीला तिकीट मिळालं तर शरद लेंडे सारख्या अशा तपश्चर्या पूर्ण अशा माणसाचा विचार निश्चित रूपानं व्हायला पाहिजे.
सत्यशील शेरकर की आनंदराव चौगुले? लोक म्हणतात सत्यशील शेरकरांना उमेदवारी मिळणार,
आता सत्यशील दादा आज तरी काँग्रेस पक्षाचे अधिकृत आहेत आणि इकडून जर तुतारीचं तुम्ही म्हणताय तर मग विचार कसा होणार?
ते ते पवार साहेबांच्या पक्षात जाणार आहे अशी चर्चा होते.
पक्षात पक्षात जाणं आजही पवार साहेबांच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की आयत उमेदवार नको, मग हा विचार कसा होणार?
समजा महाविकास आघाडीने शिवसेनेला डावललं तर तुमच्यासारखा कडवट शिवसैनिक काय निर्णय घेईल?
हम्म. नाही, आमचा आमचा पक्ष हा मुळात आदेशावर चालतो. आमच्या पक्षप्रमुखाचा जो आदेश येईल त्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करणार.
म्हणजे.